चाललो घरी. ये, बाय बाय goa. नशिबाला माझ्या रे आली माझी राणी, काय सांगू देवा तुला आता आमची कहाणी.
ये पांड्या.
सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं.
बाबू, खरा खरा सांगला ना तरच काजू जे मम्मी गाडीन चिमट घेतं का नाही तुझे? खरा सांग लवकर. हा मरत ना तुला मम्मी.
तर काय, समोरच बघू शकता मंदिर, सुंदर असं मंदिर तुम्ही बघू शकता. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं आपल्या DJ Sandy vlog या चॅनलवरती स्वागत आहे. मी मस्त आहे, I hope तुम्ही पण मस्त असाल, मस्तच राहायला पाहिजे एकदम टकाला. आणि तुम्हाला सगळ्यांना जय श्रीराम, जय श्री महाकाल. तर मंडळी, आज आपले आहे परतीचा प्रवास. गेले आम्ही काही दिवस निघालेलो आम्ही घरातून बाहेर, आता त्याच घरी आपल्याला जायचंय. रामदास कंडक्टर निघलेला आहे. आता आपण जाऊया थेट आपल्या घराकडे, रवाना होऊ.
निघताना नको ब्लॉग बनवायला थोडी.
बाबू नाचा, तुम्ही नाचा, मामा ना तू नाच, नाचा.
बच्ची बच्ची या. हे दीदी, इथे स्टँड बद्दल
डिश.
घे चल.
खूप दिवस मजा मस्ती केली आम्ही. भले पाऊस आला, त्याला असं वाटलं आम्ही फिरू नाही, त्याला असं काही वाटत होता, पण त्याचा पण काम करलं रे बाबा आम्ही.
अरे वा, एक नंबर पोऱ्या बोलला तर भाई.
चल चल, मस्त. हा, ती पण उचल, ती पण उचल. चला चला गाईज, बॅगने आपल्याला लई साथ दिली आहे. काय पण फिरायला भारी बॅग आहे एकदम. अल्प्या आता काही रेला का बघ, टेन्शन नको. गाईज, आम्ही चेकआउट करता पहिले एकदा चेक करून घेतो काय काय राहिले का नाही. जसं खाली गेलो ना मग आपण जाऊ, जसं आपल्याला आजचा दिवस होईल तसा. ठीक आहे. आजचा आपला म्हणजे या सिरीजचा goa trip चा, malwan ट्रिप, कोकण ट्रिपचा शेवटचा ब्लॉग असेल. ठीक आहे, चालेल. चला मंडळी, जाऊया आपण.
मारुली.
मारू रे.
मारुली.
चला येड्या हो, ए ऐसे बंद करा. काही बाल्कनी वगैरे सगळा काय आहे बघ, बघ, तुम्हाला बाल्कनी दाखवा ना, बाल्कनी बिल्कनी मस्त आहे बघा, काय विषय नाही. हा असा व्ह्यू आहे उतरल्याच्या नंतरचा. ठीक आहे गाईज, जाऊया आपण आता खाली.
ये पांडे. सारी दुनिया का बोझ हम उठाते हैं.
<laughs> ए भाई मिल गया थोड़ा सा कंटेंट जाते जाते. ये देखो <laughs> गणपती बाप्पा मंगल मूर्ती हिप हिप चाललो घरी.
मोरया मोरया हुर्रे.
ये बाय बाय goa.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
गाइस अपना कुछ पेट पूजा करने का टाइम हो गया भाई, फिर अभी बाद में खाना खाने का टाइम रहेगा ना. अभी पहले अपन कुछ अभी ऐसा बैठ के निकालते. ऐक
ग ग ग ग ग.
गज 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 गज. जरा वॉशरूमला वगैरे जाऊन येतो. आता आम्ही म्हटले आम्ही इथं नाश्ता वगैरे करून घेतो. इडली डोसा खाएंगे, इडली डोसा. ए रामदास, ए रामदास, प्रियंका रामदास, कसं वाटतंय?
थांब जरा खाते पोरीचा पोऱ्याचा बघ नाही त्याला भरो ना.
हे त्याला बोलली मी खा म्हणून. तुमचं लक्ष नव्हतं त्याच्या अगोदर मी एक घास खायच्या अगोदर बोलले.
मग त्याला काय, तो त्याला भूक लागले बघ ना जरा.
अगं पण नाही त्याला खायचं.
मग काय खायचं विचार ना त्याला.
ते खाईल बाबू, तुला तो खाईल उत्तप्पा, इडली डोसा.
त्या पण नाही खायचं त्याला. बाबू खरा खरा सांगला ना तरच काजू जे.
गबसाव.
मम्मी गाडीन चिमट येतं का नाही तुझे? खरा सांग लवकर. हा मरत ना तुला मम्मी.
गाय डोसा बॅग येत ना, पूसू नको.
डोसा,
चौपन हा.
हा डोसा देखत रही का डोसा?
इडली डोसा. रुपकचा कुठे आहेत
तुला देऊ सुका डोसा असा?
दोघा पण?
भारी आहे,
भाऊ.
भारी आहे, भारी आहे. या खायला. हा बघू शकता उत्तप्पा. आम्ही मस्त बोलतो ना की खाला आपण.
भारी.
आता मसाला डोसा खाला, इकडे इडली.
मसाला डोसा. इकडे इडली दाखव इकडे.
बाकी चव आहे ना, चव काही चव आहे ना, चव दोन्ही जरा ना. काय सांगू आता तुम्हाला, आत्मा जलते माझा. 100% जाम खतरनाक चव आहे. मी सांगणार नव्हतो तुम्हाला, पण जाम भारी आहे. जबरदस्त ना.
असा असून.
हा
खा खा.
काय खपणार गे?
खप ना नुसतं नाचवल इकडनं.
दे रे दा. नुसते पोरांना लरवतांचे बाबू.
तो नाही. आता आहे का इथं जागा बघ, आता दरवाजा पण लागत नाही.
सगळे मी खाल्या ढोस इटल्या वड.
खालं डोसा ना मरलं ठोसा.
पिझ्झा ठेवलेला ग तुम्ही.
काय सांगू मी तुला राणी ग, नशिबाला माझ्या रे आली माझी राणी. काय सांगू देवा तुला आता आमची कहाणी.
पोरांचं कसं असतं माहितीये का?
चला मंडळी, आम्ही इथून निघल्या, नाश्ता वगैरे केलं एकदम व्यवस्थितपणे, जाम भारी नाश्ता होता.
नाही तर ते मामाच्या भांड्यावर जा. परी तू पप्पाच्या जवळ जा तुझे, जा पप्पाच्या जवळ.
आता चाललो आपण थेट, आता कायच नाही, आता 11 वाजून 18 मिनिटं झाले ना. आता जेवाचा बिवाचा का असं होतं, डायरेक्ट आपल्या मनात तरी वाटतं जेवायला आपण ना 4-5 वाजतील आपल्या जेवायला, कारण की आपण पहिली बात पक्का काही बी खाल्ले.
अरे इथं गच्ची होत ना, तिघा तिघा पोरा एक एक लाईनी.
चला ट्रॅव्हल मध्ये अशी पण भूक लागे नाही. ठीक आहे, चला एसी चालू करा. हाय गाईज, कर
ए बाबा नीट तोंड
जे ब्लॉग बनव, चल जर पकड, तू बनवते ना, बनव.
नाही तू बनव ना.
पप्पी दे चल, पप्पी दे चल, पप्पी.
बाय जरा पाय तिकडं कर ना बाय. हो पाय कर ना.
बच्चे पाय तिकडे कर, मामीच्या लात लागतं बच्चे, असं नाही करायचं.
असं नाही करायचं बाबू.
गया ये जहां सो गया आसमां, हो गई है सारी
मेरे दिल में यूं ही रहना तुम प्यार प्यार बनके.
अरे अरे
बाईला चप्पल कशी सरळ घालायची उलटी घालायची त्याच समज नाही. गाडी कवरी मागली बघा काही, जबरदस्त मागली गाडी. आणि आम्ही कमसे कम ना 3-4 तासाच्या 3, 3 3.5 4च पकडा अराउंड माझ्या अंदाजाने तासाच्या नंतर एवढी रनिंग केल्याच्या नंतर आता थांबलोय आम्ही इथे. आता जेवण करून जेवणाची वेळ आमची असेल 4 वाजून 12 मिनटं झाल्यान ना. आता आपण जेवू, बघू काय चांगला भेटतंय का जेवायला. आजचा दिवस कसा तरी काराचा. मग नेक्स्ट आपले घरचा घरा, पहिले घराच्या तोरीन पहिले मटण मच्छी घेऊन पहिले जबरदस्त वाली खायला लागेल, जबरदस्त वाली.
रेकॉर्डिंग करते त्याने बघला तो.
मारा जा मारे जरा चालू कर.
अरे बाबा सावल कौशिक.
ये इथं जेवलेली बाबूला तिकडं
अरे व्हिडिओ मध्ये मेन
अरे बाबा राहत.
बसवलेलं बस ना इथं बाबू, तिथं जा ना.
गाड्या सुटल्या.
हे बाबू, तिथं जा ना.
तो तुम्ही काय पेलवान कुठला?
तो नाही बसणार तर
पेलवान पेलवान आता तुम्ही बोलत होते काय?
आता निघून काजल बाई.
याला बसव ना तिकडं. मी तुला
तो आपण पोजिंगला ना बोलतात पाटील जिम्नेशियम ट्रम नंबर 46.
अरे
तुला तिकडे बस.
तिकडे
46.
तुला इथं
रात जमाना आहे ना त्यांची दोघींची.
तुला मोबाईल
राज जमाना राज.
जमाना ना तिथे ऐसा आहे ना विषय.
जरा खुर्ची थांबताला घे.
हम ज्यादा होना नहीं चाहिए ऐसा.
ये देखो किधर बैठे हैं बंदरिया
हम क्यों बैठे नीचे?
ना.
हम क्यों बैठा नीचे बैठे है ना.
बैठे ना नीचे, हम नहीं बैठे.
हमारे हिंदी हेलपटा खाता है जाम जाम.
हेलपाटा कर रहा है तुम्हारे हिंदी. पापड मागतो गाईस.
उद्यापासून बच्चीचं कॉलेज चालू होणार.
अरे लाल लवकर
राजा मारू नको रे.
राजा.
राजा <laughs> माहित आहे ना राजा.
गाइस, पापा पिशू आम्ही
आ यावेळी तर मोठी कमालच करीत येते. हलकट
अबे साले.
मारणार आहे.
नो प्रोसोरेनी चोप्रपो तोप्रो मोकू.
अरे हे तिघं मिळून माझं नुसतं काम करले तरी वजन कमी काही होणार.
ओए मैं कैसे होगी बे मेरे मम्मी को.
काय सांगलं
गाईस बघूया आता चिकन अंडी मागवली आम्ही मस्तपैकी.
दिवस झाला ना तिला.
हा
बघूया चव काय बोलते, कशी आलपे आता. ठीक आहे ठीक आहे, चव सांगता आलपे आता.
त्याचा दिवस नव्हता झाला म्हणून आम्ही नाही.
का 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 का
या ना मेन बात पहिली
जी केलती ना या पोऱ्याने
हा
भूक लागला काही पण चांगला वाटेल.
रोज भाजी त्याचा दिवस नव्हता झाला.
माझ्या पोऱ्यावर उचले बघा, बाया का रुसल्या नाही रे ना, बायांच्या हाती काय सोबत नाही रे. ये बस ये वर. ए पोरीला बसवणार आहे खाली तो बघ,
त्याचा फोटो आम्हाला दाखवलेला काकाने त्या.
आ
तुमची पोरीला खाली बसव. तर काय आहे ना, जेवण वगैरे एकदम व्यवस्थितपणे झालेलं आहे आमचं. आता वाजलं 5, म्हणजे 4 वाजून 49, सॉरी 59 मिनिटं झाल्या. परफेक्ट, म्हणजे असं समजून झालं तर 5 वाजलं. अजून आपलं इशे कम से कम 240 या 250 म्हणजे समथिंग काहीतरी आवरा जायचं आपल्याला. आता जस्ट फक्त घरी पोचायची वाट बघता बस, दुसरा काही नाही. घरी पोचून दे एकदा 100% अँडी. हा जाऊया मग आपण व्यवस्थितपणे घरी. नाही इकडे बघा, अरे जा
थांब.
गाडी चालवणार तुझा बापूस.
तिकडे कुठे झाले आता? मामा झोपणार तुझं बापा सारखा सण नाही करणार मामा.
ये ना इकडे बोनेट लावला ना, गाडी बसून मोकले होले सगळी.
पुढे ये आपला मामा.
काय पाहिजे, थेट निघू आता आपण. चला गणपती बाप्पा मोरया.
इथं बसते.
मामी बघ लक्ष्मी मॅजिक.
काम बघा. ओ भाई ओ भाई ओ देखो ओ देखो, खतम खतम, टाटा बाय बाय, खतम. नमस्कार गाईज, जस्ट नाव ना आता आम्ही CNG भरायला थांबले हो ना. इथे ना फालतूगिरी चालू आहे. काय सांगा आता, ही आपली गाडी आहे. हे बघ, ही गाडी आहे ना, ही बघ, ही गाडी मोठीवाली गाडी. यो भाई सांगते, यो यो भाई ते बोलते ना, ही गाडी बोलते सकाळचे 12 वाजता येईल ती, तिला बोलते CNG भेटली नाही म्हणून यो CNG ला डायरेक्ट नंबर देते. हा कटाट नाही करायचं तर 100% याची कटाट केली ती मिनी, पण जाऊन दे आता, कटाट करीत नाही ना, याला भरूनच दिला नसता मी, कौरा पण होला तरी रुतबा कमी होला ना आपला, पण आणि कटाट नाही करायची म्हणून मी काही करीत नाही. कसं आपली बरोबर फॅमिली आहे, नाही 100% यांची वाट लावली ती मिनी.
अरे ते कागद कागद.
आता
उल्लू बनाया, बड़ा मजा आया. उल्लू में आया, उल्लू आया. नाही, त्याच्या मी कागद टाकले, डबल डबल कागद. ये बघा.
ते घरी जाता जाता आपल्याला एक मंदिर भेटतोय. कोणता?
परशुराम मंदिर.
परशुराम मंदिर आहे इकडे जवळपासच कुठेतरी. मग ते बघण्यासाठी आपण चाललोय, पण रात्री उशिरा होईल, माहिती आहे आम्हाला पोहोचताना उशीर होईल, पण राहू दे बोलू, काही केलं नाही. आलं एवढे जवळ, परत कवा येऊ ना कवा नाही, आपण दर्शन वगैरे या मंदिर तरी बघून येऊ आपण निदान निदान, नाही का? चला जाऊन दाखवतो मंदिर वगैरे, परशुराम मंदिर कसं आहे ना कसं नाही, व्हिडिओ मध्ये बनवून राहा तुम्ही. या तर काय आपण पोहोचलोय मंदिरापाशी पोहोचलोय, बघूया. पहिल्यांदाच आले इथे. चला, त्यांना यायचं नाही, दोन जणांना टायर पंक्चर होल्यान, आपण जाऊ दर्शन वगैरे घेऊ ना येऊ लगेच. काहीच जबरदस्त आहे, बढिया आहे. मंदिरापाशी जाताना म्हणजे तुम्ही गोशाला पण बघू शकताय बघा, एकदम व्यवस्थितपणे.
चप्पल काढायची का?
आता इथं लिहिलेलं आहे असं ना, आता आपण आहे शॉर्ट्स वरती, मला टेन्शन आलं आता, बघूया जाऊया. तर काय समोरच बघू शकता मंदिर, सुंदर असं मंदिर तुम्ही बघू शकता. थोडी तुम्हाला सिनेमॅटिक व्हिडिओ काढून दाखवतो, चला एन्जॉय करा.
तर गाईज चांगलं वाटलं म्हणजे आपल्यासाठी, म्हणजे जे असं येतात त्यांच्यासाठी आहे का?
नाही बाई, मोठी आहे बघ.
मला दे ना. तर गाईज आम्ही ना एक गोष्ट सांगतो तुम्हाला, विषय काय झाला माहिती आहे का, आपण गोव्यावरून आलो ना, इथे आपण तुम्हाला मी बोर्ड दाखवला, पण मी परत सांगतोय तुम्हाला की इथे शॉर्ट्स वगैरे अलाउड नाही, दर्शन वगैरे घे.
इथं शॉर्ट्स अलाउड नाही. चांगला एकदम चांगली गोष्ट आहे.
आणि त्याच्यासाठी ना आता मी शॉर्ट्स घालून आलो, म्हणजे भाऊजी अल्प्या आता आम्ही गोव्यावर्षी आले तर असं झाले, आम्ही डायरेक्ट आम्ही घेतले शॉर्ट्स, त्याच्यासाठी इथे अवेलेबल आहे. ही गोष्ट आहे, ही आपण जाऊ लावून चला दर्शन घेऊ आपण. मंडळी ना तुम्हाला सांगतो, इथं आल्याच्या नंतर वातावरण आहे अतिशय सुंदर असं वातावरण आहे. हा एक मंदिर आहे बघू शकता, आणि ह्या साईडला बघू शकता कसं एकदम पाणी म्हणजे स्विमिंग पूल समजा, पण अंग ना धुवाचा.
कासव बघ, कासव, हे कासव बघ.
कासव बनेल. अच्छा हे बघ कासव वगैरे त्याच्यामध्ये बघा,
तिकडे इकडे बघ, तो तिकडे साईडला हे बघ ना, जवळ बघ तिकडे.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. इथं समोरच बघू शकता काय लिहिलंय, इथून दिसत नाही काय लिहिलंय ते, धुवाळी काय साहेब ना.
इकडनं फोटो करा.
तर समोरच बघू शकता तुम्ही शिवकालीन मार्ग. इकडे वरती जायचं का आपल्याला? नको ना.
नको ना, इकडे खालून मार्ग आहे.
काय एक मार्ग इकडे आहे ना, इथं पाणी वगैरे आहे, हे पाणी आहे इथे, इथं मार्ग आहे. चला जाऊया आता, उशीर होईल आपल्याला भरपूर. आलो दर्शन तर घेतलं आपण, चांगली गोष्ट आहे. चला
गणराया सगळ्यांना सुखी समाधान.
चला
गणपती बाप्पा.
मोरया. आज काय विषय झाला तुम्हाला सांगतो, मी सांगितलं का नाही माहिती, मी परत आता माझ्या लक्षात आलं. आम्ही आतमध्ये मंदिरामध्ये जात होतो तर व्हिडिओ अलाउड नसते पहिली बात, तर मला असं कोणी दिसला नाही ना, तर आम्ही व्हिडिओ काढत होतो. तर तिथं एक होतं महाराज होतं, भरजे होता म्हणजे, तो बोलायला लागला की व्हिडिओ वगैरे अलाउड नाही, प्रत्येक मंदिरामध्ये व्हिडिओ अलाउड नसते बोलतो तुम्हाला, म्हणजे असं सांगत होता तो. बरं ठीक आहे. तर मी पाया पडायचा होता मला, तर मी पाया पडायला गेलो हा का ना, मी दिला भाऊजींकडे मोबाईल. ते भाऊजीना असा वाटला की मी दिले त्यांना शूटिंग करायला मोबाईल हा का. भाऊजी असा इकडून लपवता इकडून लपवता आणि तिकडून लपवता ना की ना कीर्तन शूटिंग हा का. माझी नजर गेली आहे का, मी बघतो अरे बाबा शूटिंग करतो, बोल चालू बिलू केली चल ठीक आहे.
मला वाटलं चालू आहे.
नंतर ना यावेळी आम्ही बाहेर आलो ना, यांच्या हातात मोबाईल होता ना, तसं तो भरजेला गे, पण यावेळी शूटिंग चालू नव्हती केली.
शूटिंग चालू नाही होती गेली ना तिथं अंधार, आयफोनचा कसं असतं, अंधार पडला का लगे आपाप शूटिंग चालू केलं गेलं, फ्लॅशलाईट चालू होतं.
चल चल येतो.
भाई तो बाहेर यायचा टायमिंग ना भाऊजीने ना तिथे शूटिंग चालू केली, व्हिडिओ चालू केली ना, डायरेक्ट फ्लॅश लाईट ऑन झाली ना. तर बोलतो ए बोलतो काय चालू बोलतो शूटिंग काढले बोलतो दाखव बोलतं, दाखवलं तर भाई जे बरं बघ बरं, तर ती व्हिडिओ डिलीट करायला लावली. म्हणजे मी अगोदर काढलेली थोडीशी, ती डिलीट करायला लावली त्यांनी. तर आयफोनमध्ये माहिती आहे रिसायकल बिनमध्ये असते ती गोष्ट, काय हरकत नाही. पण भाऊजीने मोठा किस्सा केला आली. <laughs> ये गोशाला, ये बाबा इथे ये.
मग आपण हे गो माताला हात लावायचा आम्हाला. पप्पा मला
लाव ना मग.
ओ बाई, मला याच्या मध्ये बसायचं.
वा आंबामध्ये नाही बसत बाबू.
बसायचं.
घोडा आहे काय?
ये इकडे इकडे
ये बसायला ये. ये आते आते तिकडनं.
जा जा इकडे जा, ये जा. हळू उतार, हळू उतार, जा बसवतील बघ.
थांब जरा.
थांब थांब.
ये.
<laughs> घोडा घोडा नाहीये ते, गोमाता आहे.
घोडा नाही बुवा. हा? हा बघ. हात देतोस? हा बघ.
हॅलो, मला पण
त्याला बसव, बस बस.
बसणार नाही गेला.
आता बघ बस जे बस.
आता उड्या मारतील बघ.
ये
काहीच नाही केला होता मी.
काहीच नाही केला मी का. चालेल चालेल, चांगली सेवा आहे नाही का.
एकाने
हा गुड. चल
एकाने.
चला, बाबूने थोडीशी मजा मस्ती पण केली. गोशाला आहे इथे, चांगली गोष्ट आहे का नाही. आणि बाबू बसला पण गाईवर, पण बसून देत नव्हती ती. ती कशी बसून देणार ना, पिल्ला आहे म्हणजे वासराच आहे ती, अजून मोठी गाय नव्हती, वासरा. चांगली गोष्ट आहे इथं गोशाला पण आहे. बाकी इथे आल्याच्या नंतरचा वेदर वातावरण एकदम मस्त प्रसन्न करण्यासारखंच आहे. आलो मस्त आहे, काय असं हे नाही आहे, भारी आहे. आता आपण जाऊया, आपली माणसं वाट बघत असतील. चला जाऊ फटाफट.
बघ रामदास या खायला जाम उशीर झाली आम्हाला.
मस्त झोपली का?
12 वाजले, अजून पोचत नाही आम्ही घरी. अर्ध्या रस्त्यावर, अर्धे रस्त्याने थांबले हो. बदाम शेक वगैरे पिता होता. हे गाईज, welcome back. परत आलोय, पोचलो जस्ट नाव कुठे माहिती आहे? इकडे बघा, ताईच्या घरी पडले, म्हणजे नागाव दहिसरवर पोचल्यावर.
आपलं टॉवेल
ही गाडी चेंज करायची, म्हणजे आपली गाडी येईल, मग आपल्या गाडीने आपण बसून आपल्या आपल्या घरी जाऊ.
माझ्या तो पुढे आहे. हा,
हे यांच्या यांच्या घरी जातील. हे आपले भाऊजी इकडे बनचा.
बाबा सगळे बॅग काढायला लागतील ना.
हे देखो, भास्कर भाऊजी आले आमचे. या, चला
बाबू झोपला होता.
चला, आपला सामाना करा, चला पटापट, चला चला चला.
काय आणले?
कसे आहेत भाऊजी?
काय आणले?
बरे ना भाऊजी? चल बाय.
पप्पी दे.
Bye bye.
हा चल चला भाऊजी, टाटा, बाय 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 बच्ची.
आरामात जावा, पोचल्यावर फोन करा.
मामा मामा
गाडी नहीं चलाता, गाड़ी
गाड़ी नहीं
मामा
नहीं.
चलाते वो कुछ काम का नहीं है.
मामा घरी भेटेगा. बाय. चला भाऊजी.
सावकाश जावा, आम्ही पोचल्यावर फोन करा.
हो, तुम्ही पण पोचल्यावर फोन करा.
हे पोचल्या फोन कर, आरामात जा. ए बुयो,
चला गाईज, रवाना आपले जागा, आपण आपले घरा.
ए या बघ कसं निघू ये.
ठीक आहे, चला मंडळी, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. भेटूया आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत तुम्हाला जय श्रीराम, जय श्री महाकाल, बाय बाय.